मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माणखटाव तालुक्यातील पोलीस पाटलांच्या सहकार्याने आजपर्यंत सर्व सण शांततेत पार पडलेत. अशाच पद्धतीने सोमवारी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत पार पडण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी केले आहे. आज वडूज पोलीस ठाण्यात आयोजित पोलीस पाटील यांच्या बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, PSI Kamble, PSI Shinde, police कर्मचारी गणेश शिरकुळे, तानाजी चंदन शिवे, कुंडली कटरे, श्री काटकर आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. अश्विनी शेंडगे बोलताना पुढे म्हणाल्या, 14 एप्रिल या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. याच दिवशी मिरवणूक काढण्यात यावी. तसेच परिसरात कोणत्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असेल त्या ठिकाणची माहिती पोलीस पाटलांनी देणे गरजेचं आहे. या मिरवणूक काळामध्ये पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करावी, मात्र परंतु पोलीस पाटील आणि वडूज पोलीस स्टेशन हद्दीतील लोकांना सूचना देण्यात आल्या आहेत, याचे पालन करावे. ही जयंती साजरी करताना आवाजाची मर्यादा ठेवावी, लेझर लाईटचा वापर टाळावा. ही जयंती विचारांची जयंती साजरी करावी, शिस्तीचा वापर करावा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी, तसेच सलोख्याने ही जयंती साजरी करावी असे घनश्याम सोनवणे यांनी आवाहन केले. आज आयोजित बैठकीत तालुक्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मी तिथं लीड घेऊन ज्यावेळेला प्रतिमा पूजन असेल, मिरवणूक असेल, हे साजरी करणार असतील तर त्यांना सोबत घेऊन येणं. गाडीमध्ये टू व्हीलरवर जरी आला तरी दुसरी तरी जागा खाली असते आणि फोर व्हीलरनं येणारे सगळे पाटील आहेत अशी माझी खरं तर खात्री आहे की नाही. तर अशा वेळेला तर इतर 3 जण गाडीत बसू शकतात, पण मग तुम्ही ते पण केलं पाहिजे असं माझं मत आहे. ठराविकच पाटील आपले फक्त पुढं घालून लोकांना आणतात आणि बाकी इतर वेळेला नाही. आणि तुम्हाला कंपल्शन आहे म्हणून तुम्ही येता, तर असं करू नका, कारण महत्वाचं आहे आपल्याला. कारण मग मी असं समजेन की ज्या गावचे प्रतिनिधी इतर कोणी आलेले नाही आहेत आणि फक्त पाटील आहेत तर 100% त्याची जबाबदारी पाटलांना. मी आयोजक कोण, संयोजक कोण हे काही बघणार नाही, केवळ पाटील त्या गोष्टीला जबाबदार असणार.
दिनांक 14 एप्रिल 2025 महामानव विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार स्वातंत्र्य समता बंधुत्वाची शिकवण देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. ते जयंती ही अतिशय उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांनी आनंदी वातावरणामध्ये पार पाडावी. परंतु त्यामध्ये काही प्रशासनातर्फे आज पोलीस पाटील आणि वडूज पोलीस स्टेशन हद्दीतील जे जयंती उत्सव समितीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना आमच्या DYSP Ashwini Shendge madam यांनी मार्गदर्शनपर सूचना दिल्या आहेत. त्याबद्दल मी आपल्या थोडक्यात सांगू इच्छितो की डीजेचा दणदणाट म्हणजे आवाजाचा दणदणाट किंवा आवाजाचा अतिरेक किंवा विजेचा लखलखाट, जसे काही किरण असतात ते डोळ्याला किंवा शरीराला त्वचेला मारक असतात, तर असे लेझर लाईट न लावता ज्याच्यावरती कायद्याने किंवा माननीय जिल्हा दंडाधिकारी यांनी काढलेल्या निर्देशान्वये निर्बंध घालण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ही जयंती नाचून नाही तर वाचून, डोक्यावर नाही तर डोक्यावर तर घ्यायचंच आहे आपल्याला, पण डोक्यात म्हणजे विचाराची जयंती व्हावी, एक प्रबोधनात्मक जयंती व्हावी. जसे काही मुलं फार स्तुत्य उपक्रमाने जयंती साजरा करतात, 18-18 तास अभ्यास करतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सिम्बॉल ऑफ नॉलेज, त्यांच्या इतकं जगाच्या पाठीवरती प्रज्ञावंत नाही कोणी. त्यांच्या महतीबद्दल किंवा त्यांच्या थोरपणाबद्दल किंवा त्यांची मानवी मूल्य ते किंवा मानवजातीसाठी जी काही मानवी मूल्याची देणगी आहे ती शब्दातीत आहे, अवर्णनीय आहे. जगाच्या पाठीवरती कुणी किती त्यांचे गोडवे गाण्याचं किंवा थोरवी वर्णाचा प्रयत्न केला तरी ते मला वाटतं तो पामरच असेल किंवा अवर्णनीय आहे. एवढा एक आदर्श आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेला आहे. तर त्या आदर्शाची शिदोरी आपल्याला पुढच्या तरुण पिढीला द्यायची, ती आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवून आपल्या हृदयापासून जयंती साजरी करायची आहे. परंतु अतिशय ही जयंती शिस्तबद्ध रीतीने कुठल्याही प्रकारचा विडंबन न होता, कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची दुर्घटना न होऊन देता अतिशय सलोख्याच्या सौहार्दपूर्ण वातावरणात आणि एकोप्यामध्ये शासनाने निर्दिष्ट केलेल्या विहित वेळेमध्ये साजरी व्हावी आणि एक समाज उपक्रम राबवून एक सामाजिक दायित्व आपलं परत एकदा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही एक संधी आहे असे म्हणून एक समाजासाठी योगदान म्हणून ही अतिशय चांगल्या रीतीने एक आदर्श जयंती साजरी व्हावी अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.